तर मित्रांनो, मी इथं कुलदीप खैरे माझ्या फ्रेंड याच्या रूमवरती आलो आहे निगडी येथे. तर आज आम्ही जाणार आहोत भक्तिशक्ती उद्यान इथं. तर आम्ही सहा वाजता जाणार आहोत मित्रांनो. तर हा माझा फ्रेंड कुलदीप खैरे.
कसं आहे मित्रांनो, तो आता आपण जाणार आहे भक्ती शक्तीला, ब्लॉग शूट करणार आहे. ब्लॉग नक्की बघा, खूप छान ब्लॉग येणार आहे. आणि या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, खूप चांगला चांगला व्हिडिओ येणार आणि नक्की बघा मित्रांनो. Thank you.
Thank you.
तर मित्रांनो, आम्ही उद्यानमध्ये इथं पोहोचलो आहे. आज sunday असल्यामुळे फारच गर्दी दिसत आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकतात.
तर मंडळी, जर का तुम्ही टू व्हीलरनं आला असाल तर तुम्हाला गार्डन बाहेरच पार्किंगची व्यवस्था दिली आहे. तशी व्यवस्था ब्रिज खालीही आहे. Four wheeler two wheeler parking करू शकतात तुम्ही. तर चला आता आपण आत जाऊया पटकन. ही तिरंगा ध्वज आपल्याला दुरूनच डोळ्याला दिसून येते. ह्या तिरंगा ध्वज एकशे सात मीटर उंचीचे असून सव्वीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी प्रथम प्रजासत्ताक दिनानिमित्त फडकवण्यात आला होता. तर मंडळी, तुम्हाला इथं दिसत असेल लहान मुलं अतिशय आनंद घेत आहे खेळण्याचा, अस्मरणीय. तर भक्तिशक्ती उद्यान हे केवळ उद्यान नाही तर एक ऐतिहासिक आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. तर मंडळी, श्री संत तुकाराम महाराज आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक भेटीच्या स्मरणात हे उद्यान उभारण्यात आले आहे.
तर चला आपण आता वर जाऊया लवकर. जवळून आपण श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री तुकाराम महाराज यांचे दर्शन घेऊया. तर मंडळी, इथून तुम्हाला एक अतिशय सुंदर दृश्य बघायला मिळतंय. इथून पुलावरनं गाड्या वगैरे वाहत आहे, दिसत असेल. मुलं एकदम आनंद घेत आहे खेळण्याचा. संडेला इथं फार गर्दी असते. तुम्ही संडेला आपल्या फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत इथं आपला वेळ घालवू शकतात. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इथं माऊलींचे गाणे लावले मस्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या. तर तुम्ही जवळून बघूया आपण आता तिथे जाऊन. तर आपल्याला दिसून येत आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पाठीमागे मावळे व श्री संत तुकाराम महाराज यांच्या पाठीमागे वारकरी दिसत आहे. तर मंडळी, या स्मारकाच्या बाहेरून वर्तुळ आकाराचे कमळ स्वरूप रचना केली गेलेली आहे आणि मध्ये हे स्मारक उभारण्यात आले आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल फोटोशूट चालू आहे. छान प्रकारे असे लाइटिंग झाडावरती मारले गेले आहे. अतिशय सुंदर हा प्लेस आहे. तुम्ही देखील इथं संडेला नक्की या.
छान छान श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे गाणे चालू आहेत. तर तसेच मंडळी इथं काही कार्यक्रम वगैरे असले तर तेही इथं केले जातात. प्रबोधन म्हणा, व्याख्यान म्हणा, काही असे कार्यक्रम असले तर भक्ती-शक्ती उद्यान इथं केले जातात. असे अतिशय छान असा हा प्लेस आहे. तुम्ही संडेला आपल्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत आपला वेळ इथं घालवू शकतात. हे बाहेर तुम्हाला इथं काही खाण्यासाठी पदार्थ वगैरे दिले आहेत. तिथं छोटे तुम्ही कुरकुरे घेऊ शकतात, पोंगे आहेत इथं, लेडीजसाठी सामान आहे. तर चला आपण खरेदी करू इथं काहीतरी. तर मी आता इथं घेत आहे. मावशींना विचारलं तर कितीचा रुपयाचा आहे. आता बघा, चला काहीतरी खाऊया, घेऊया आता. आणि तुम्हाला इथं लहान मुलांसाठी कार वगैरे अशा गाड्या मस्त गाणे लावलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही पन्नास रुपये देऊन स्वारी करू शकतात. घोडे पण देखील इथं आहेत. इथं थोडंफार खरेदी करण्यासाठी लेडीजसाठी व मुलांसाठी पाळणे वगैरे खूप काही आहे इथं. पाळणे वगैरे तुम्हाला ब्रिज खाली, पुलाखाली दिसणार.
इथं खेळण्यासाठी ब्रिज खाली हे इथं पाळणे वगैरे आहे बघा. अं, झोका आहे, पाळणा आहे. इथं लहान मुलांसाठी मस्त खेळण्यासाठी पाळणे वगैरे लावले ब्रिजच्या खाली. पार्किंग इथं ब्रिज समोरच दिली आहे. Two wheeler four wheeler parking करू शकता तुम्ही आपली. भक्ती शक्ती इथं हे लहान मुलांचं एकदम आवडीचं ठिकाण आहे. हे बघा हा पाळणा. संडेला इथं फार गर्दी असते मित्रांनो. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथं हत्ती पाळणा आहे. हत्तीवरती बसून मुलं मस्त आनंद लुटतात इथं. त्याचनंतर तुम्हाला दिसत असेल घसरगुंडी आहे पुढं. हे बघा इथं स्पोर्ट बाईक आहे. स्पोर्ट बाईकवरती बसून मुलं एकदम अतिशय आनंद घेतात, पाळण्याचे लुटतात. स्पोर्ट बाईकचा पाळणा आहे. त्यानंतर बाजूला तुम्हाला इथं दिसत असेल जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग, किती आनंद लुटताय. मंडळी जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.